नमस्कार आणि Amrutdhara या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित स्त्रियांनी लग्नानंतर पहिले पाच वर्ष करायचे असते मंगळागौर. मंगळागौर हे व्रत सौभाग्य, सुख, शांती आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळलं जातं. तर मंगळागौर म्हणजे नेमकं काय? तर मंगळागौर हे पार्वतीचं रूप आहे आणि तिची पूजा आपण मंगळागौरीच्या निमित्ताने करत असतो आणि त्याच वेळेला शंकराची म्हणजे शंकराच्या पिंडीची सुद्धा पूजा केली जाते. रात्री मंगळागौरीचं जागरण म्हणजे स्त्रियांच्या हास्य विनोदाचा आणि पारंपरिक खेळांचा उत्सव असतो. फुगड्या, भेंड्या, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, गाणी आणि उखाणे घेतले जातात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज ऐकवणार आहे मंगळागौरीचे उखाणे आणि यातील शेवटचा उखाणा खास आणि मोठा असणार आहे आणि तो उखाणा आहे ज्यांना सून आली आहे अशा सासवांसाठी. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Amrutdhara या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणता उखाणा यातील आवडला ते कमेंट्स करून नक्की सांगा. महाराष्ट्राची परंपरा मंगळागौरीचे खेळ, महाराष्ट्राची परंपरा मंगळागौरीचे खेळ, रावांचं नाव घेते झाली पहाटेची वेळ. सोळा दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती, सोळा दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती, राव आहेत माझ्या संसारा रथाचे सारथी. वर्षा ऋतूच्या आगमनाने पृथ्वी सारी सजली, वर्षा ऋतूच्या आगमनाने पृथ्वी सारी सजली, रावांच्या सौख्यासाठी मंगळागौर पूजली. मंगळागौरी पुढे लावली समईची जोडी, मंगळागौरी पुढे लावली समईची जोडी, रावांच्या सहवासाने आली माझ्या जीवनात गोडी. पंचामृत घालून केला मंगळागौरीचा प्रसाद, पंचामृत घालून केला मंगळागौरीचा प्रसाद, रावांना आणि मला द्या सुखी संसाराचा आशीर्वाद. वसंत ऋतूच्या आगमनाने कोकिळ गाते मंजूळ गाणी, वसंत ऋतूच्या आगमनाने कोकिळ गाते मंजूळ गाणी, रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या शुभदिनी. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, रावांचं नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे. मंगळागौरी माते वंदन करते तुला, मंगळागौरी माते वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचं नाव घेते मंगळागौरी पूजेच्या दिवशी. पहिल्या मंगळागौरीला नेसले मी नऊवारी, पहिल्या मंगळागौरीला नेसले मी नऊवारी, रावांची आणि माझी सगळ्यात जोडी भारी. तुळजापूरच्या भवानीला हिरव्या चुड्याचा साज, तुळजापूरच्या भवानीला हिरवा चुड्याचा साज, रावांचं नाव घेते मंगळागौर आहे आज. रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर, रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर, रावांचं नाव घेऊन पूजते मंगळागौर. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. पूजते मंगळागौरीला खेळ खेळते नवे, पूजते मंगळागौरीला खेळ खेळते नवे, रावपती म्हणून जन्मजन्मी हवे.
कुमारिकेची झाले पत्नी, पत्नीची झाले आई, कुमारिकेची झाले पत्नी, पत्नीची झाली आई, आईची झाले सासू, सासू म्हणून मी शोभत नाही. एवढं वय काय वाटत नाही, वयाचं काही आकडा नुसता, वयाचं काही आकडा नुसता, यांचं नाव कशाला बाई पुसता, नाव नाही घेत मी आहोच म्हणते, नाव नाही घेत मी आहोच म्हणते, रावांच्या मनावर राज्य मी करते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.